तर मित्रांनो,
काय
प्रेम करणारी व्यक्ती शोधून भेटत नसते.
मग काय किलोवर भेटते काय?
किलोवर दिल किलोवर नाही, देव त्याला पाठवूनच देतो आपल्या आयुष्यात.
मग म्हणजे विमानानं का रेल्वेनं का गाड्यावर नेमकं?
म्हणजे त्याची अहो त्यांची भेट करून देतो हो.
मग तसं सांग ना, भेट करून देतो म्हणून.
मग ते सांगायला लागले, मध्ये मध्ये बोलायची काय गरज आहे?
मी कशाला बोलतोय, तू बोलत होती म्हणून मी बोलत होतो थोडं थोडस.
तसं नसतंय. हा, देव त्यांची भेट करूनच देतो पवनचे पप्पा.
मग कसं असतंय? हा, बर बर.
हा,
मग मला काय म्हणायचं, भेटच करून देतोय तर नेमकं मग अं, वरण भातासोबत करून देतं का पुरणपोळी नेमकं का हॉटेलवर?
अहो तसं नाही, म्हणजे तसले ती एजंट पण असते ती.
हा हा, मग कसं? एजंट म्हणजे पैसे देऊन भेट करतोय. आता देवापासून देव पण पैसे घ्यायला लागला का?
हं. अहो तसं नाही हो,
तूच तर म्हणले ना आता की की देव नशिबात पाठवतो.
तसं नाही. ते कसं असतं माहित आहे एजंटचं, मुलगी दाखवायची मुलाला, मग अर्धा तोळा सोनं लग्नात घेते ती.
मग कसं? हा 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 हा.
मग अशी पण काय काय असते ती, काय काय फुकट पण असते ती. अं, आमच्यात हाय बघा मुलगी आणि या बघा आणि असं आणि तसं तसं पण असतंय.
आज तसं असतं होय.
हा
अं, बरं आहे की का मग पैसे नाही तर म्हणल्यावर अं, बघा मग माझ्यासाठी पण एखादी बघता मग.
बघ ती कामच मला तेवढं आहे म्हणले बघा तर लागेल की.
खरं काय? अं, बघा की मग मी तुम्हाला हळूच शे पाचशे रुपये देत जाईन महिन्याला काहीतरी खर्चाला.
हम्म. हळूच नाही, अर्धा तोळ्याची अंगठी घालावं लागते लग्नात आधी.
अरे बापरे, अर्धा तोळा?
हा,
अं, लय होते काय तर कमी करा की थोडाफार.
फुलं आहेर घ्यावं लागतोय आधी, पाच हजार रुपये खर्च येते आणि पुन्हा लग्न झाले एक तोळा सोनं घालावं लागतंय.
हाफ देतो हाफ. हा. नाही नाही, एवढं काय नको. कसं सांगू का, आम्ही लय गरीब आहे, दुसरं काय तर.
मग मला काय भाव तुम्ही गरीब आहे म्हणून?
अहो काय तर माणूस की हाय का नाही कुठं.
माणूस की जिवंत आहे.
आणि मग जिवंत आहे म्हणलं एवढं कसं घ्यायला लागला, जणू काय आणलंय तसं नाही आमच्याकडनं. आम्हाला काय ठेवता का नाही, सगळं तुम्हीच नेता म्हणलं आम्ही काय करायचं पुढं मग लग्नात?
मग करा नाही तर नका करू. आता असली मोठी पोरगी करायला लागला आणि दुसरं काय काय ठेवायचंय तुम्हाला अजून? का तुमचं घर बीर उचलून ठेवायला लागला का?
अहो तसं नाही, पण घरातली तिजोरी सगळी नेलं आम्ही काय करायचं?
मग घर तर घ्या की तुम्हाला, का घर द्यायला लागला आम्हाला?
नाही तर घर तुम्ही घेऊन जा आणि तिजोरी आम्हाला ठेवा, असं करा की मग.
नग नग, आम्हाला तेवढं पचत नाही.
पचत कसं नाही, पचवून घ्यावं लागते.
हम्म.
एवढं तेवढं सहन करून घ्यायचं असतं, तुम्ही सहनच करत नाही म्हणल्यावर काय बोलावं आता.
अहो आतापर्यंत सगळं खादला बदले खादला बदले खादला बदली करायला आले म्हणून केले.
हां हां हां
आणि ही जर घर जर उचलून न्यायला आलं असतं का नाही, हे घर सुद्धा उचलून नेलं असतं मी.
हां.
खांद्यावर नेलं असतं, खांद्यावर बेली नसती.
तुम्ही मग अं, ते काय ते- त- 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 तसलं मला काय सांगू नका.
झाड तोडून नेऊन झाडाखालच्या मुळ्या पण काढून नेण्याजोगं आहे आम्ही. तुम्ही काय लागला सांगायला आम्हाला?
मग एक काम करा ना, मला काय म्हणायचंय, तुम्ही मलाच घेऊन जा, आपलं कुठं नको.
हम्म. तुम्हाला येऊन काय करायचं आहे?
काय करायचं म्हणजे सगळ्या पैसा प्रॉपर्टी येईल की तुम्हाला.
हो, तुमची आई म्हणते ती पाचशे रुपयाचा गडी आहे की म्हणली, न्यायला तर काय फुकट न्यायला लागला हो काय म्हणली.
मग बरोबर आहे की मग.
हम्म. पण कमतच नाही, कुठला पाचशे रुपयाचा गडी?